तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजा आहे. तर सगळ्यांना शुभ सकाळ. आता सकाळची वाजलेत आठ आणि आपण वरती आलो होतो चक्कर मारला. तर दोन चार दिवस झाले आपलं एकच काम चालू होतं, त्याला मक्का होती, माणसं भेटले नाही, मग घरच्या घरीच सोंगायचं काम चालू होतं. दोन तीन दिवस बेट्या मोडल्या, पण सोंगून चारा बांधला आणि काल सकाळी आणि संध्याकाळी वाहून घेतल्या ट्रॉलीमध्ये. तेव्हा त्या लहान ट्रॉली ट्रॅक्टर आहे तिथं, मग तीच बागात घुसती, मग त्यानं वाहून घेतली, इथं इथं आणून टाकल्या. आणि आता फक्त चारा राहिला आहे, चारा पण व्हायचा आहे अजून थोडासा. त्याचे ते ताटं आहे ते हिरवे थोडेसे वाळू देऊ. इकडे आपले डोंगळे चांगले, थोडं गवत व्हायलाच लागलं त्याच्यात आता. आणि इथं ते कुत्र्याने तुडवलं तेवढं खराब झालं. तर विषय काय माहिती का, आता उन्हाळा लागलं त्याच्यामुळं कामं काही राहते नाही दिवसभर. नऊच्या पुढे इतकं ऊन पडतं कडाक, बाहेर निघत नाही अजिबात. सकाळी सकाळीच काम आवरायचं काम चालू राहते. तर आता काही काम नाही म्हणलं, आंबरीत चक्कर मारायला जाऊ कांद्या इकडं, कारण की भरपूर दिवस झाले ते गेलोच नाही. आता म्हणजे शेवटचं पाणी भरून आठ दहा दिवस झाले, त्याच्यात मध्ये पुन्हा पाऊस पण झाला होता एक दिवस, तसं काही गेलोच नाही. या बेट्या सगळ्या वाहून घेतल्या, आता फक्त चारा राहिला आहे त्याच्यात. एकदम वाळला होता ना सगळा, पाचोळा काढला खाली. गहू पण संगून ठेवली ट्रायल भरलेली, आपण मशीनच भेटा ना काढायला अजून. आता मक्का आणि गहू संगच काढू, अशी पेंड टाकून ठेवली, याची पण कुट्टी करून घ्यायची, सगळं एकखटीच होईल. मेन काम झालं, बेट्या काढून घेतले. तर म्हणलं आता सकाळी सकाळी जाऊन चक्कर मारू कांद्याकडं. अजून किती दिवस आहे काय, आठ दहा दिवस झाली काही चक्कर झालं नाही. इकडंच चालू होतं चार पाच दिवसापूर्वी, सकाळी यायचं नऊ वाजेपर्यंत काम करायचं, पुन्हा संध्याकाळी यायचं, कारण की आता ऊन एकदम खतरनाक पडायला लागलं. चला जाऊ आता आमरीत, बघू आपली कांद्याची काय परिस्थिती, अजून किती दिवस बाकी त्याला बघून. इकडे चीच चिचाला काही चिचा राहिल्या नाही बा. मेंढीवाले येते ते येते नदीला जातं, मग कोणीही खाऊन जातं, येणार जाणार.
सगळे वाळेले, फक्त एकच लिंबाचं झाड आहे ना, ते सगळे हिरवं राहते या दिवसात. आणि उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये ना एवढी गार सावली राहते, मस्त वाटतं झाडाखाली. लिंबाचं झाड पाहिजे घराजवळ. अहो इथं वाळू आहे, आपण नेली थोडीशी वाळू आहे. ट्रॅक्टरचे टायर दिसतात बा मध्ये. एक दिवस संध्याकाळी घरापाशी थोडंसं दुनियाला करायचं होतं, अहो, इथून भरून नेली. अजून भरपूर आहे एवढं. चला आता आंबरीत गेल्यात भेटू डायरेक्ट. इकडं आपलं म्हसोबा, चला पाया पडून घेऊ आता म्हसोबाच्या. जय म्हसोबा महाराज की. कांदा आपलाच वाटतो मला कांदा, एवढं मोठं लाल. कारण की काका आले होते वाटतं सकाळी सकाळी ना, त्यांनीच ठेवला असेल म्हसोबाला. चला जाऊन बघू आपण केवढी झाली. पोहोचलो वर. अजून पाती भरून हिरवं दिसत्या, त्या एवढी काय पडले नाही ती. कांदे भरपूर मोठे दिसायला लागले, अजून पाती भरपूर हिरवे आहे. कांदे मस्त झाले. काही ठिकाणी पूर्ण आडवे पडले, काही ठिकाणी आहे अजून. असं झाला कांदा, अजून थोडासा मोठा होईल तो. पूर्ण चक्कर मारून सगळ्यांची साईज अशी एकसारखी, नाही तर काहींचं काय असतं माहिती का, काही मोठा काही बारीक असे, पण याची साईज एकच नंबर. कलर पण चांगला एकदम गुलाबी गुलाबी कलर आहे त्याचा असं. वर नंबर भरपूर आडवे पडली. अजून पूर्ण चक्कर मार. इकडं तर पूर्ण आडवं पडले बाबा बाबा.
मस्त कलर, कांदा भरपूर मोठा झाला. हा एखादा उपटून पाहू अजून किती वल्ले काय. भरपूर आडे पडले थोडेसे, आता काहीतरी हिरव्या अजून थोडे दिवस, सात आठ दिवस वाव आहे अजून त्याला. इकडे पूर्ण आडवे पडले. हा, खाली वल्ल निघते अजून, वाळलं पाहिजे. हा असा कलर आहे कांद्याचा मस्त. अजून चक्कर देऊन आलो. हा, सगळे असेच कांदे आता मस्त आहे. हे अजून थोडंसं वल्ल आहे पावसामुळे आहे ना, थोडीशी माती इथे जाऊन वल्ली. अजून सात आठ दिवस वाळूच द्यावं लागणार आहे. पूर्ण आत आडवे पडले. अजून आहे पाती काडाकाडाची हिरवी अजून काही दांडाचे, बाकी सगळे आडवे पडले. तर अजून भरपूर पाती हिरवी आणि अजून माल खाली पोसल, जेवढा रस खाली उतरेल त्याच्यातला तेवढं मोठं होईल माल. अजून अजून आठ दिवस काही टेन्शन नाही त्याला. अजून वल्ल आहे भरपूर वावर, खाली पाणी भरलं आणि त्याच्यानंतर पुन्हा पाऊस झाला होता दोन दिवसांनी, त्याच्यामुळे नाही तर आतापर्यंत वाळलं असतं. चला, पण गवत काही एवढं झालं नाही, नाही तर मस्त आहे. चला आता सात आठ दिवसांनीच काढायला, त्यावर घरचे सगळे कामावरून घ्यावं लागतील. गहू काढायचं आहे, मका काढायची, बाकी काही काम नाही.